चंद्राचा सूर्याचा खेळ धरणीची सोंगटी, देवाविना माणसाची जिंदगानी एकटी.
जिंदगानी एकटी.
श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे ब्लॉग स्वामींच्या या माझ्या यूट्यूब चॅनलवर. माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. आज मी खास व्हिडिओ ह्यासाठी बनवत आहेत की बऱ्याच लोकांचे प्रॉब्लेम आहेत की ताई आम्ही जिथे राहतो तिथे जवळपास स्वामींचं केंद्र नाही, मठ नाही किंवा मंदिर नाहीये, तर मग आम्हाला तर स्वामी सेवा करायची आहे, तर मग आम्ही काय करू शकतो? तर ह्याच विषयावर मी आज तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे. पट्टिका ते बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आपण जिथे राहतो त्याच्या जवळपास जर मंदिर नसेल, स्वामींचं मठ नसेल, केंद्र नसेल तर घाबरायचं नाही, त्याची काहीही गरज नाही. नसेल तरी नाही आणि असेल तरी काहीच प्रॉब्लेम नाही, मग तुम्ही सेवा करू शकता. जरी तुम्ही जिथे राहता जवळपास स्वामींचं केंद्र नाही, मठ नाही, घाबरू नका. फक्त तुमचा विश्वास स्वामींवर असेल ना आणि तुमच्या घरात एक जरी छोटासा फोटो स्वामींचा असेल ना, कसाही साधा फोटो असला तरी चालेल, तसा फोटो स्वामींचा घरात असेल ना तर तुमची स्वामी सेवा नक्की स्वामी मान्य करून घेतील. कारण स्वामी भक्तीचे भुकेलेले आहेत, त्यांना असं दिखावा करायची काही गरज नाही की तुम्ही केंद्रात जाता, आम्ही मठात जातो, आम्ही स्वामी सेवा करतो, हे सांगण्याची गरज नाही किंवा दिखावा करण्याची गरज नाही. तुम्ही घरात तुमचा छोटासा जरी फोटो असेल, छोटीशी जरी स्वामींची मूर्ती असेल तरी त्याच्या पुढे बसून तुम्ही स्वामींची सेवा करू शकता. काय असते स्वामींची सेवा? स्वामींची सेवा अशी काय वेगळी असते का? नाही, स्वामींची सेवा वेगळी नसते. नुसतं नामस्मरण जरी केलं ना तर तुमचं पूर्ण पूर्ण जे तुमचं ज्याच्यासाठी तुम्ही ती सेवा करताय ना ते पूर्ण यश तुम्हाला मिळणार, त्या पूर्ण तुम्हाला सक्सेस स्वामी मिळवून देणार आहेत, त्या सर्व संकटे स्वामी तुमचे तारून घेणार आहेत. मित्रांनो, असं बोललं जातं की मन असेल पवित्र तर सदा वाचा स्वामी गुरुचरित्र. तर मित्रांनो, तुमचं जर मन पवित्र असेल ना तर नुसतं तुम्ही मनातनं श्री स्वामी समर्थ नामस्मरण केलं ना तरी तुमची म्हणजे तुम्हाला त्या गोष्टीचं फळ मिळणार, त्या सेवेचं फळ तुम्हाला मिळणार आहे. स्वामी आपले कुठंही केंद्रात, मठात, मंदिरात बंदिस्त नाहीत, स्वामी सर्वत्र आहेत, ते ब्रह्मांड नायक आहेत. बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडतो की ताई आम्ही स्वामींचा फोटो जर घरात ठेवला तर तो कसा असावा, साधा असावा किंवा हातात गोटी असलेला असावा. ती गोटी म्हणजे काय हो? ते गोटी म्हणजे हे पूर्ण संपूर्ण ब्रह्मांड आहे. ती गोटी म्हणजे पूर्ण ब्रह्मांड आहे. त्या गोटीमध्ये काय आहे ते आपली पृथ्वी आहे. त्यामुळे कसलाही फोटो, तसा फोटो असेल तरी चालेल, कसाही फोटो तुम्ही घरामध्ये ठेवू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त तुमची जी सेवा आहे ती मनापासून आहे.
मनापासनं करायची आहे, विश्वासाने श्रद्धेने स्वामींची सेवा करायची आहे. सेवामध्ये काय काय येतं? स्वामींच्या सेवेमध्ये स्वामींचं नामस्मरण येतं, तारक मंत्र येतं किंवा स्वामी चरित्र सारामृतचे रोज तीन तीन अध्याय, असं बरंच काय काय असतं. मग तुम्हाला कोणत्या पद्धतीची सेवा करायची? तुम्हाला जर शक्य नसेल कामानिमित्त, लहान मुलं असतील, आजारी सासरे असतील, वडील असतील आजारी, आई वडील असतील किंवा काही प्रॉब्लेम असेल जॉबमुळे बाहेर इकडं तिकडं जावं जावं लागतंय, तर तुम्हाला एवढी मोठी सेवा शक्य होत नसेल तर तुम्ही काय करू शकता? तुम्हाला शक्यच होत नाही तर पारायण करणं वगैरे हे ते बऱ्याच गोष्टी तुम्हाला शक्य नाही होत, तुम्ही फक्त नामस्मरण करा. नामस्मरण स्वामींच्या पुढे एक निरांजनी लावा, अगरबत्ती लावा आणि जसा वेळ मिळेल सकाळ संध्याकाळ दुपार जसा वेळ मिळेल तुम्हाला तसं तुम्ही स्वामी माऊली काय सांगतात सर्वांना? स्वामी सांगतात प्रपंच करावा नेटका, तुमचा प्रपंच सोडून तुम्ही माझी सेवा करू नका. तुमचा प्रपंच तुम्ही सर्व व्यवस्थित करूनच तुम्ही माझ्या सेवेमध्ये या, प्रपंच सोडून माझी सेवा करू नका, त्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही, ती सेवा मनापासून होणार नाही. तुमचा प्रपंच पाहून तुम्ही माझी सेवा करा, यातच तुम्हाला तुमचं म्हणजे सर्वांचंच तुमच्या घरातल्यांचं तुमचं प्र आई वडील नवरा बायको काय असेल त्यांचं मन राखून तुम्ही माझी सेवा करा, त्यांची सेवा करून तुम्ही माझी सेवा करा, हे स्वामींचं म्हणणं असतं. त्यामुळे स्वामी असं काही म्हणत नाही, सगळं सोडून तुम्ही माझं फक्त स्वामी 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 नामस्मरण करा. आणि नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे ना, तुमच्या बाकीच्या सगळ्या सेवा त्यापुढे व्यर्थ आहेत. नामस्मरण काय करायचं? जपमाळ हातात घेऊन केलं तर ते नामस्मरण असतं का? असं काही नसतं. जपमाळ हातात घेऊन केलं म्हणजे ते नामस्मरण नामस्मरण आहे असं याला काहीही अर्थ नाही. जपमाळ न घेताही तुम्ही तुमचे नित्य कर्म करताना जरी स्वामींचं मुखात नाव घेतलं ना तरी ते नामस्मरण असतं, नामस्मरण होतं. त्याचं खरं फळ तुम्हाला, तुम्ही लेडीज असतील त्यांना स्वयंपाक, धुणं, भांडी, काम, कचरा, घाण हे सगळी कामं घरातले करा, मुलांचं सांभाळ सगळं त्यांना करावं लागतं. मग हे नित्य कर्म करताना जरी तुम्ही मुखात ते काम करता करता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं नामस्मरण केलं ना तरी ते स्वामींपर्यंत पोहोचणार आहेत आणि स्वामी तुमची प्रार्थना स्वीकारणार आहेत. याच्यासाठी अशी जपमाळ घेऊन स्पेशली फोटो पुढे बसावंच असं काही नाही, ते शक्य असेल तर तसंही तुम्ही करू शकता आणि कामातून शक्य नसेल तर तुमचं नित्यकर्म करतानाही तुम्ही स्वामी सेवा, स्वामींचे नामस्मरण करू शकता. आणि जे स्वामी सेवक असतात ना त्यांचे विचार चांगले पाहिजे, त्यांचे विचार चांगले पाहिजे, त्यांचे कर्म चांगले पाहिजे. तुम्ही खूप स्वामी सेवा करता, खूप नामस्मरण करता, पारायण करता, ग्रंथ वाचता, मंदिरात जाता, केंद्रात जाता, मठात जाता आणि तुम्ही दुसऱ्यांना वाईट बोलवता, बोल तुम्हाला दुसऱ्यांना दुःख देता, दुसऱ्यांना नावे ठेवता, तुच्छ लेखता, तुमची सेवा फळाला लागणार नाही, तुमच्या तुम्हाला फलप्राप्ती होणार नाही, स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही हे सगळं न करता नुसतं मन विचार चांगले असतील ना तुमचे, दुसऱ्यांना दुखवलं नाही किंवा दुसऱ्यांना चांगले तोंडातनं मुखातनं शब्द काढले आणि तुम्ही नुसतं नामस्मरण केलं ना तरी तुम्हाला त्याच्यातनं फलप्राप्ती होणार आहे. सेवेची फलप्राप्ती तुम्हाला स्वामी देणार आहे. तुमचे कर्म, तुमचं प्रारब्ध चांगलं पाहिजे, त्याचं कर्माचं चांगल्या कर्माचं फळ हे चांगलंच स्वामी तुम्हाला देणार आहे. तुमचे वाईट कर्म असतील तर ती सेवा स्वामी मान्य करून अजिबात घेत नाही. त्यामुळे हे एक एक गोष्ट लक्षात ठेवा की तुमचं कर्म, तुमचे विचार आचार चांगले पाहिजे, दुसऱ्यांविषयीचे तुमचे विचार चांगले पाहिजे, दुसऱ्यांविषयी तोंडातनं वाईट शब्द येता कामा नये, तरच तुमची सेवा स्वामींपर्यंत पोहोचू शकते. मित्रांनो, स्वामींना काय आवडतं? स्वामींना सगळं साधं आवडतं. साधी राहणी, साधी सेवा हे स्वामींना आवडतं. दिखाऊपणा, मी आज स्वामींचं पारायण केलंय, मी एवढे लोकांना जेवायला घालणार आहे, मी हे करणार आहे, मी ते करणार आहे, मी मी हा शब्द स्वामींना अजिबात आवडत नाही. जी पण सेवा करताना स्वामींनी माझ्याकडनं ही सेवा करून घेतली, स्वामींना माझ्याकडनं नामस्मरण करून घेतलं, हा शब्द मुखात यायला पाहिजे. मी हे केलं, मी ते केलं असं बोलायचं नाही. याला याचं म्हणजे तो दिखाऊपणा असतो, तो दिखाऊपणा स्वामींना आवडत नाही. जे करणार ते मनापासनं आणि मीपणा सोडून करायचं असतं. आणि नामस्मरण कधीही बंद करायचं नाही. नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे ना, स्वामींपर्यंत पोहोचण्याचा तो मोठा मार्ग आहे. नामस्मरणामार्फत तुम्ही स्वामींपर्यंत पोहोचू शकता. नामस्मरण कधीही सोडूच नका. तुमच्या तुम्हाला जर काही संकट आले, आजारपण काही आले, तेवढ्या पिरियडमध्ये जर तुम्ही नामस्मरण तुमच्या मुखातून झाले नाही तरी तुम्ही व्यवस्थित झाला, त्या आजारातनं मुक्त झाला, नंतर तुमचे संकट संकट संपले असतील, असं काही हे निवारण झालं असेल, नंतर तुम्ही नामस्मरणाला पुन्हा सुरू करायचं. पण नामस्मरणाला खंड पडू देऊ नका, त्या स्वामी सेवेला खंड पडणार आहे यामुळे, त्यामुळे नामस्मरण विसरू नका. अशी आणि बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडतो की स्वामींना नैवेद्य काय दाखवायचा, स्वामींना प्रसाद काय ठेवायचा. तर स्वामींना काही नको, तुम्ही जे खाता ना, जे जेवण नॉनव्हेज सोडून व्हेज तुम्ही जे सगळं खाता त्यातलं थोडं थोडं स्वामींना तुम्ही प्रसाद म्हणून ठेवायचा. आणि थोड्या पंधरा वीस मिनिटांनंतर स्वामींपुढे ठेवल्यानंतर तोच प्रसाद तुम्ही जेवताना सर्वांनी एक एक घास खायचा. हे अमृत आहे. स्वामींपुढे जो प्रसाद तुम्ही ठेवता आणि तो सर्व मिळून वाटून खाता, हे एक प्रकारचं अमृत आहे. आणि ते प्रत्येक आजारावर, प्रत्येक टेन्शनवर ते काम करतं. ज्याला जो आजार आहे, ज्याला जेवण जात नसेल त्याच्यावर पण ह्या प्रसादाचा असर होतो. तुम्हाला जेवण जाऊ शकतं व्यवस्थित. काही जर व्याधी असतील शारीरिक त्या पण नष्ट होतील. जे तुम्ही नैवेद्य स्वामींना दाखवता, भले तुमच्याकडे जर ठेवण्यासाठी प्रसाद ठेवण्यासाठी काही नसेल तर तुम्ही साखर ठेवू शकता, दूध साखर ठेवू शकता, खडी साखर ठेवू शकता, तरी स्वामींना काहीही हे म्हणजे काही असं विशेष काही करायचं असं काहीही नाही. त्यामुळे जे तुमच्या घरात उपलब्ध असेल ते तुम्ही फळं असतील फळं ठेवू शकता. संध्याकाळचं जेवण, भाजी भाकरी काहीही बनवलं असेल ते ताट भरून तुम्ही स्वामींना ठेवू शकता आणि जेवताना ते ताट घ्यायचं आणि सर्वांनी त्यातला एक एक घास खायचा. अशी ही स्वामींची नैवेद्याबद्दल नैवेद्य असा तुम्ही स्वामींना देऊ शकता. खूप स्वामींची सेवा मनापासून करा, स्वामी तुम्हाला नक्की पावतील. आणि स्वामी खूप साधे भोळे आहेत, त्यांना सगळं साधं आवडतं, त्यामुळे तुमची साधी सेवा त्यांना मान्य आहे. असं दिखाऊपणा करायची मठात, केंद्रात, मंदिरात जाण्याची गरज नाही. जवळ असेल तर नक्की जा, पण नसेल तर टेन्शन घेऊन राहू नका. तुमच्या घरात जो कोणताही साधा फोटो आहे त्याच्यासमोर बसून नामस्मरण करा, स्वामी सेवा करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth, Shri Gurudev Datta.